नमस्कार, bhannat info YouTube चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. दररोज रात्री आपण ज्यांच्या न्यूज पाहतो ते एबीपीचे फायर ब्रँड अँकर म्हणजेच prasanna joshi. निर्भीड, संयमी, निपक्ष आणि रोखठोक पत्रकार म्हणून ते महाराष्ट्रामध्ये ओळखले जातात. आज महाराष्ट्राच्या दिग्गज पत्रकारांच्या यादीमध्ये prasanna joshi यांचं नाव अग्रभागी येतं. राजकीय चर्चासत्रातून कित्येक मान्यवरांना प्रश्न उपप्रश्न विचारून निरुत्तर करणारे अभ्यासू आणि हजरजबाबी अँकर म्हणजे prasanna joshi. त्यांच्या जीवनाबद्दल आज आपण bhannat info YouTube चॅनलच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. prasanna joshi यांना फॉलो करत असाल तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशाच प्रकारच्या महाराष्ट्रातील धडाडीच्या अँकर्स विषयी माहिती जाणून घेण्यासाठी bhannat info YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. prasanna joshi यांचा जन्म पुण्यामध्ये झाला. पंचवीस ऑगस्टला त्यांचा वाढदिवस असतो. पुण्याच्या विमलाबाई गरवारे हायस्कूलमधून त्यांनी आपले शालेय शिक्षण घेतले. प्रसन्न शाळेत फारसे हुशार नव्हते. त्यांना शाळेत खूप कमी मार्क मिळायचे. त्यामुळे टी व्हीवर मोठा अँकर होईन असं त्यांना कधीही वाटत नव्हतं. प्रसन्न यांनी पदवीचे शिक्षण बी कॉममधून घेतले आहे. त्यानंतर दोन हजार चार साली एम कॉमपर्यंत शिक्षण एक्सटर्नल जॉब करत त्यांनी पूर्ण केले. पोस्ट ग्रॅज्युएशन नंतर प्रसन्न यांनी जर्नलिझममध्ये जायचे ठरवले. जर्नलिझम केलं नसतं तर मार्केटिंग क्षेत्रामध्ये गेलो असतो असं त्यांनी बऱ्याच मुलाखतींमध्ये सांगितलं आहे. तेव्हा त्यांनी डिप्लोमा इन जर्नलिझमचा कोर्स केला आणि पुण्याच्या बेळगाव तरुण भारतमधून पत्रकारितेला सुरुवात केली. तेव्हा त्यांना वेगवेगळ्या बीटवर रिपोर्टिंगला पाठवलं जायचं. मार्केटिंग क्षेत्रामध्ये सुद्धा काम केलेल्या प्रसन्न यांना कम्युनिकेशनचं चांगलं स्किल होतं. त्यामुळे त्यांना मीडियामध्ये अधिक आवड निर्माण झाली. पुढचं शिक्षण घ्यायचं त्यांनी ठरवलं. दोन हजार पाच ते दोन हजार सातच्या दरम्यान पुणे युनिव्हर्सिटीतून मास कम्युनिकेशन कंप्लीट केलं. तेव्हा दोन हजार सात साली स्टार माझा ही मराठी वृत्तवाहिनी सुरू झाली होती. तेथे प्रसन्न जॉईन झाले. तेव्हा ते डेस्कला काम करायचे. त्यावेळी प्रसन्न यांना अँकरिंगसाठी सुद्धा संधी मिळाली. त्यावेळी त्यांनी पहिलं बुलेटिन काढलं ते म्हणजे बालदिनाचं. यामध्ये बालदिनाच्या अनेक स्टोरीज होत्या. पुढे दोन हजार नऊमध्ये विधानसभा निवडणुकीनिमित्त लक्षवेध या कार्यक्रमातून प्रसन्न यांनी आपल्या अँकरिंगची चुणूक दाखवली. एबीपीच्या वेगवेगळ्या प्रयोगामुळे त्या डिबेट शोचा टी आर पी चांगला वाढू लागला.
पुढे माझा विशेष नावाचा एक नवीन आणि वेगळा शो चालू करण्यात आला. या कार्यक्रमातून खरी prasanna joshi यांना प्रसिद्धी मिळाली. सुरुवातीला prasanna joshi यांनी दोन हजार सात ते दोन हजार पंधरापर्यंत साडेआठ वर्ष ए बी पीमध्ये काम केलं. त्यानंतर ते जय महाराष्ट्र चॅनलमध्ये गेले. एक वर्ष जय महाराष्ट्रमध्ये काम केल्यानंतर त्यानंतर त्यांनी बी बी सीमधील डिजिटल मीडियासाठी काम करण्यासाठी दिल्लीला इंटर्नशिप केली. त्यानंतर काही कारणास्तव पुन्हा एकदा त्यांनी abp maza join केलं. प्रसन्न यांनी बारा जानेवारी दोन हजार चौदा रोजी चारुलता गोखले यांच्याशी विवाह केला. प्रसन्न यांना चर्चा, लिखाण, भटकंती करायला खूप आवडतं. फेसबुकलाही ते नेहमी ॲक्टिव्ह असतात. त्यांना फेसबुकला छत्तीस हजारहून अधिक फॉलोअर्स आहेत. प्रसन्न यांच्या यशात abp maza आणि संपादक राजीव खांडेकर यांचा महत्त्वाचा वाटा आहे. प्रसन्न यांना दिलेले प्रत्येक संधीचं सोनं त्यांनी करून दाखवलं आहे. मीडियात चर्चासत्रासारखे लाईव्ह कार्यक्रमामध्ये ते नेहमीच सडेतोड उत्तर देत असतात आणि सर्वसामान्यांचे प्रश्न मांडतात. पत्रकारिता क्षेत्रामध्ये प्रत्येक सेकंदाला तुम्हाला अपडेट राहावं लागतं. प्रश्न प्रतिप्रश्न तयार ठेवावे लागतात. अशा वातावरणात prasanna joshi यांनी अनेक चढ उतार पाहिले आहेत, स्वतःला सिद्ध केलं आहे. त्यामुळेच महाराष्ट्राच्या दिग्गज पत्रकारांच्या यादीमध्ये prasanna joshi यांचं नाव घेतलं जातं. आपल्या प्रेक्षकांबद्दल बोलताना प्रसन्न असं लिहितात, तुम्ही नसता तर या साऱ्या खटाटोपाला काहीच अर्थ नाही. तुम्ही टोकाचं प्रेमही केलं आणि टोकाचा रागही व्यक्त केला. फेसबुकवरच्या तुमच्या प्रतिक्रिया त्याचेच द्योतक आहे. तुमचा लोभ असाच राहू द्या. prasanna joshi यांच्या पुढील वाटचालीसाठी भन्नाट इन्फो टीमकडून खूप साऱ्या शुभेच्छा. मग मित्रांनो, तुम्हाला ए बी पीचे anchor prasanna joshi यांच्या कामाविषयी काय वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवायला विसरू नका. आणि अशाच प्रकारच्या वेगळ्या स्टोरीज पाहण्यासाठी भन्नाट इन्फो यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनवर प्रेस करायला विसरू नका.